नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार पार. या प्रश्नाचा आता या ठिकाणी अचूक उत्तर घेऊया की अखेर एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात होणार सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पार. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान आहे. मागच्या पंधरा दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल पाचशे रुपयांची घसरण झाली आहे. या घसन घसरणी मागचं कारण सुद्धा तुम्हाला माहित आहे की ही घसरण झाली होती ब्राझीलमुळे. होय मित्रांनो, ब्राझीलमध्ये पाऊस वाढला, त्यामुळे सोयाबीन पेरणी वाढली आणि असं वाटू लागलं की आता या ठिकाणी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन ब्राझीलमध्ये होणार आणि त्यामुळे मित्रांनो याचा कुठेतरी दबाव देशांतर्गत बाजारात आला आणि त्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव तब्बल पाचशे रुपयांनी घसरला आणि घसरलेला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान येऊन पोहोचला.
पण एकदम जेव्हा भाव घसरतो ना तर त्याला खालच्या स्तराहून सपोर्ट सुद्धा मिळत असतो आणि आता या सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ब्राझीलमधील पाऊस आता कमी झालाय आणि ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन यावर्षी कमी होणार याचाही अंदाज प्रकाशित झालाय. यामुळे ज्या ब्राझीलमुळे सोयाबीनचा बाजारभाव घसरला होता त्याच ब्राझीलमुळे आता सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि यामुळे आपल्याला ब्राझीलमुळे सोयाबीनचा बाजारभाव तर भयंकर वाढताना दिसणार, पण या कारणांसोबत देशांतर्गत बाजारात सोयाबीन निर्यात वाढीची शक्यता व सोयाबीन पुरवठा कमी होण्याची शक्यता हेही महत्त्वाचं कारण आहे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याचं. आणि या सर्व कारणांचं एकत्रीकरण केलं तर या ठिकाणी लक्षात येईल की एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी दोनशे ते तीनशेची तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि या शक्यतेमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव एकतीस तारखेपर्यंत वाढला आणि वाढून जर हा बाजारभाव तुम्हाला पाच हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. त्यामुळे विक्रीचा विचार ज्यावेळेस तुमच्या मनात येईल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की जास्त लोभ करायचा नाही. पाच हजारच्या वर बाजारभाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करून टाका, बाकी शिल्लक राहणारा सोयाबीन येणाऱ्या तेजीसह टप्प्याटप्प्याने विकत चला, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.